घोसला या गावामध्ये जनावरांना लाळ खुरकूत या रोगाची लागण झाली आहे. यामध्ये लागण झालेल्या दुधाळ गायींचा मृत्यू झाल्याने पशुपालकांमध्ये खळबळ उडाली आहे. या अनुषंगाने पशुसंवर्धन विभागाचे पथक गावामध्ये तळ ठोकून बाधित जनावरांवर उपचार करत आहेत. पाहुयात.
घोसला गावात लाळ खुरकुतामुळे लक्ष्मण हार्दे यांच्या गायीचा मृत्यू झाला आहे. तसेच त्यांच्या आठ ते नऊ जनावरांना देखील लाळ खुरकूतची लागण झाली होती. दरम्यान सोयगाव बनोटीचे पशुसंवर्धन विभागाचे दोन पथके गावात जनावरांना तातडीचे उपचार देत आहेत. तालुका पशुसंवर्धन विभागाकडून याआधीच लाळ खुरकूत प्रतिबंधक लसीकरण करण्यात आले होते, परंतु तरीही अचानक जनावरांना लाळ खुरकूतची लागण झाली, त्यामुळे पशुपालक चिंतेत पडले आहेत. या प्रकरणी पशुधन विकास अधिकारी डॉक्टर दानिश बुखारी यांच्याशी संपर्क साधला असता सोयगाव तालुक्यात पंच्याण्णव टक्के जनावरांना लाळ खुरकूतचे लसीकरण केले आहे. घोसला गावात लाळ खुरकुताची साथ नाही, परंतु मृत जनावर हे लसीकरण मोहिमेत संबंधित पशुपालकाने त्या गायीवर लसीकरण केले नव्हते, त्यामुळे हे जनावर मृत झालं असल्याचं त्यांनी सांगितलं आहे. Dnyaneshwar Patil, M C N news, Soygaon, Chhatrapati Sambhajinagar.